राज्याच्या राजकारणात काही मतदारसंघ असे आहेत की तिथं पिढ्यानपिढ्या दोन घराण्यांमध्ये संघर्ष होतो. त्यात दोन कुटुंबाभोवतीच तालुक्याचं राजकारण फिरतं. प्रत्येक निवडणुकीत त्यांच्यामध्येच फाईट होती. Ahamadnagar जिल्ह्यातील kopargaon मतदारसंघ असाच आहे. kopargaon तालुका म्हणजे सहकाराची पंढरी. गोदावरीमुळे ऊसाचं पीक अमाप. काळे आणि कोल्हे या परंपरागत राजकीय कुटुंबाचे साखर कारखाने हे दोघेही एका अर्थाने सहकारातील धुरंधर. साखर निर्मितीसोबतच इथे इथेनॉल निर्मिती आणि देशी दारू तयार होते. काळे यांच्या सहकारी कारखान्याचा भिंगरी आणि कोल्हे यांच्या कारखान्याचा बॉबी हा देशी दारूचा ब्रँड फेमस आहे. राजकारणात हे दोघं तसे तोडीस तोड आहेत. इथं हे दोन्ही घराण्यात पक्ष आहेत. आजपर्यंत आलटून पालटून आमदारकी यांच्याकडेच राहिली. तिसरा भिडू प्रयत्न करतो, मात्र त्याचा टिकाऊ लागत नाही. यंदाही या मतदारसंघात या दोन घरातच निवडणूक होणार हे स्पष्ट आहे. पण यात बाजी कोण मारणार आणि कुणाचा धुराळा उडणार, पाहूया Nagari Punch स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. kopargaon तालुक्याच्या सहकारात स्वर्गीय शंकरराव काळे व स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचं राजकारण हे महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी होतं. या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांनी कधीही सहकारात राजकारण न आणता वेगवेगळी पदे उपभोगली. ही दोन्ही घराणी एकमेकांविरोधात अनेक निवडणुका लढली. आता त्यांची तिसरी पिढी राजकारणात आहे. गेल्यावेळी भाजपच्या स्नेहलता कोल्हेंचा पराभव करून राष्ट्रवादीच्या आशुतोष काळेंनी आमदारकी मिळवली. आशुतोष काळेंनी 2014ला झालेल्या आपल्या वडिलांच्या पराभवाचा बदला घेतला. आता स्नेहलता कोल्हेंचे सुपुत्र vivek kolhe हे आपल्या आईच्या पराभवाचा बदला घेण्यास इच्छुक आहेत. विद्यमान आमदार Ashitosh Kale यांच्या विरोधात विवेक कोल्हेंना निवडणूक लढायची आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात मध्यंतरी तोडफोड झाल्यानंतर कोल्हेंची गोची झाली आहे. आमदार Ashitosh Kale व कोल्हे हे वेगवेगळ्या पक्षात असले तरी या दोघांचेही पक्ष सत्तेत आहेत. त्यामुळे एकाला तिकीट मिळाल्यावर साहजिकच दुसऱ्याला थांबावे लागणार आहे. तिकीट वाटपाचा फॉर्म्युला विचारात घेता स्टँडिंग आमदार म्हणून महायुतीकडून काळेंचे पारडे जड आहे. मात्र कोल्हेही थांबण्याच्या विचारात नाहीत. त्यामुळे त्यांना निवडणूक लढण्यासाठी काहीतरी पर्याय शोधावाच लागणार आहे. कोल्हे कुटुंबातील संघर्ष पाहता कोल्हे यावर्षी नक्की पक्ष बदलतील असे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. नगरी पंचने ही भविष्यवाणी 6 महिन्यापूर्वीच केली होती. भाजप सोडायचे असल्यास कोल्हेंना काँग्रेस व शरद पवार गट असे दोन पर्याय असतील. शिवाय कोपरगावातील शिवसेनेची ताकद पाहता ठाकरे गटही त्यांच्यापुढे पर्याय असेल. शिवाय विखे विरोधक या साम्यामुळे कोल्हेंचे थोरातांशी सूत जुळले आहे. त्यामुळे कोल्हे नक्कीच महाविकास आघाडीचा निर्णय घेतील या शक्यता वाढल्या आहेत. सध्या कोल्हे कुटुंबाचं नेतृत्व vivek kolhe यांच्याकडे आहे.
ते मागील काही दिवसापासून जिल्ह्यात आक्रमकपणे rajkaran करत आहेत. विखेंचा बदला घेण्यासाठी त्यांना प्रत्येक वेळी खिंडीत पकडत आहेत. गणेश कारखान्याची निवडणूक हे याच बदल्याचं कारण होतं. त्यांनी गणेश सहकारी साखर कारखाना विखे पितापुत्रांच्या हातातून हिसकावून घेतला. नाशिक शिक्षक मतदारसंघातही vivek kolhe अपक्ष रिंगणात उतरले. तेथे त्यांनी 2 नंबरची मतं घेतली. आता Ashitosh Kale हे अजित पवार गटाकडे आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडे जाणार आहे, तर कोल्हे भाजपमध्ये आहेत. या नव्या समीकरणाने कोल्हेंची कोंडी झाली. राजकीय वाद 3 पिढ्यांचा आणि त्यामुळेच दोन्ही कुटुंब विधानसभेला एकत्र राहू शकत नाहीत. तर महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला जाईल. तसेही शरद पवार गटाकडे तगडा उमेदवार नाही. त्यामुळे कोल्हे कुटुंब पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाईल अशी चर्चा सध्या या मतदारसंघात जोरात सुरू आहे. त्यामुळे तिसऱ्या पिढीतील संघर्ष घेऊन या विधानसभेलाही कोल्हे काळे असतीलच असे स्पष्ट आहे. मात्र पालकमंत्री राधाकृष्ण विखे व डॉक्टर सुजय विखे हे कोल्हेकडून झालेल्या राजकीय विरोधामुळे गप्प बसणार नाहीत. राधाकृष्ण विखे हे पुन्हा आपले मेहुणे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि महानंदाचे माजी अध्यक्ष राजेश परजणे यांना मैदानात उतरून कोल्हेंचा हिशोब चुकता करण्याचे प्रयत्न करू शकतात. त्यामुळे 2024ची निवडणूक ही रंगतदार होईल हे मात्र नक्की. kopargaon vidhansabha मतदारसंघातील राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.